भारत नेमका कधी हल्ला करणार याची वाट खरं तर संपूर्ण भारतीय करत होतो आणि तोच दिवस आला. भारताने थेट पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून पाकिस्तानला थेट उत्तर दिलेलं आहे.
ऑपरेशन सिंदूर कुठे किती हल्ले झाले याबद्दल माहिती पाहतो. मुझराबादमध्ये तब्बल 7 हल्ले झाले आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून माहिती पाहतो. सोबतच कोटली या ठिकाणी 5 हल्ले झालेले आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हे हल्ले झाले आहेत. यामध्ये मुरिदके या ठिकाणी सुद्धा 4 हल्ले झाले.
तर सियालकोटमध्ये 2 हल्ले हे झालेले आहेत. ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्याकडून राबवलं गेलं. कुठे नेमके किती हल्ले झाले ते आपण बघतोय. शक्करगडमध्ये 2 हल्ले भारतीयांनी केलेले आहेत. लुहारामध्ये 2 हल्ले झालेले आहेत. तर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 9 ठिकाणी 24 सर्जिकल स्ट्राईक केला गेलाय. महत्वाची अपडेट त्या संदर्भातले आपण हे ग्राफिक्स बघतोय. अहमदपूर पूर्वमध्ये 4 हल्ले आता झालेले आहेत. मुझफ्फराबादमध्ये 7 हल्ले झाल्याची माहिती मिळते.